बसने दोन कलांट्या काढल्या, खाई होती पुढं, खाई होती ते गेलो सुद्धा आम्ही एक पण बसलो नाही असतो.
तरी हा हा.
आज आमचं नशीब चांगलं, त्या पुढं खाई होती ते आम्ही आम्ही बसलो, बस बी चोरा झाली असती आणि आमचे बी कपात झालं असतं.
दैव बलवत्तर म्हणून त्रेचाळीस प्रवासी बचावले, नाहीतर बस दरीत कोसळली असती. कोंडाईबारी घाटाच्या वळणावर सहा वाजेच्या सुमारास धुळे सुरत बस पलटी झाल्याने भीषण अपघात झालाय. बस आणि ट्रक ओव्हरटेक करत असताना ट्रकने बसला हुलकावणी दिल्याने बस थेट वरच्या टप्प्यावरून खालच्या टप्प्यात जाऊन दोन पलटी मारून उलटली. दैव बलवत्तर असल्याने पुढे एक पलटी जर मारली असती तर बस थेट खोलदरीत कोसळली असती आणि मोठी दुर्घटना घडली असती. परंतु दैव बलवत्तर असल्याने सुदैवाने बसमधील प्रवासी बचावलेत. धुळे सुरत बस क्रमांक एम एच वीस बी एल चाळीस एकोणपन्नास धुळ्याहून सुरतच्या दिशेने जात असताना संध्याकाळी साडेपाच सहा वाजेच्या दरम्यान कोंडाईबारी घाटाच्या पहिल्या वळणावर ओव्हरटेक करत असताना ट्रकने कट मारल्याने बस उलटली आहे. बसमध्ये एकूण पंचेचाळीसच्या वर प्रवासी होते. त्यातील पंचवीस ते तीस प्रवाशांना किरकोळ इजा पोहोचली असून त्यांना उपचारासाठी साक्री, दहिवेल, विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
दादा, कुठे चालले होते?
सुरत.
कुठून बसले होते आपण?
धुळ्याहून.
धुळ्याहून. हा
तो धुळ्याचा ताप.
हा
धुळ्याला गाडी होती, धुळ्याकडून हे दुसरी एस टी एस टीने बसला तर हे एस टीचं असं झालं.
हा. कोणत्या ठिकाणी अपघात झाला?
कोंडाईबारीच्या घाटवरती
कोंडाईबारीच्या गाडी.
कोंडाबारी.
किती लोकांना लागलं असेल तरी?
कम से कम पंधरा पंधरा जणांना लागले,
पंधरा एक जणांना.
पंधरा वीस जणांना लागले, बाकी बाकी सिरियस पण आहे.
मुटके मारा.
हं.
सुरत जात होते.
हा.
घाटावर ॲक्सिडेंट.
किती लोक होते तरी याच्यात?
आता पुरे सीटच होते ते, जेवढे सीट.
कोणाला जास्त लागलंय का?
हो, लागलेलं ना.
हा का?
भरपूर लोकांना खूपच लागलेलं आहे. हा, दहिवेल, साक्री, धुळ्याला लोक घेऊन गेले आम्हाला, बाकींना इकडे आणलेलं आहे.
विसरवाडीला.
विसरवाडीला.
तुमच्या कुठं हाताला लागलंय का?
हो, मला हाताला लागलं, माझे हात उचलावून नाही राहिले.
हो.
खूप घाबरले. इथं पाटाला पण लागलं दादा, पाटाला पण लागलं माझं.
आम्ही धुळ्याहून बसलेलो आहे.
काय झालं, कसं काय झालं ताई?
हे आता ड्रायव्हर, आम्ही मागे बसलेलो, एकदम गाडी चालूच होती, गाडी चालू असतानाच खाली पडलो.
आणि कुठून बसले होते तुम्ही?
आम्ही धुळ्यावरून बसलो, सुरतला जातोय.
कुठे चालले होते? सुरतला.
पावरोड्या मारायला लागलो आम्ही, डायरेक्ट खालीच होऊन गेलो. पूल म्हणजे खाडी थोडीशीच राहील, नाही तर सर्व खाली.
गेलो.
कोंडाईबारी घाटात.
हा. बाकीची बाई, एक बाईचे तर पूर्ण डोकं चिपलं गेलं, त्यांना कुठे घेऊन गेले काय माहिती. तिथं बी ॲम्ब्युलन्स आली नाही. एक माणसाचा हात गेलेला आहे, पूर्ण जखम झालेली आहे. आम्हाला मुक्का मार लागलेला आहे. माझ्या पप्पाचा बी हात घेत नाही कोणी मार.
हा का?
बोलत बोललं बी बंद होऊन गेलं पप्पांचं. आमचा हा हात दुखतोय, मुक्का मार लागलाय आम्हाला.
किती लोक असतील?
तरी सीट प्रमाणे सर्व सुरतचेच होते.
बस फुल होती?
हा, फुल म्हणजे बसलेलेच होते, उभं राहणार कोणीच हा, आणि एक अर्धा असेल उभं.
कोण नव्हतं, म्हणजे छप्पन सीट असतील.
घटनेची माहिती मिळताच नवापूरहून दोन रुग्णवाहिका व विसरवाडी येथील एकशे आठ रुग्णवाहिका एक महिन्यापासून नादुरुस्त असल्यामुळे महामार्गावरील दहा तेहतीस रुग्णवाहिका घटनास्थळी रवाना झाल्यात. जखमींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात रवाना करण्यात आले आहे. बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्याचं काम स्थानिक नागरिक व वाहन चालकांनी केलं.
पेशंट काढलेले आहेत आम्ही आणि इथं ॲम्ब्युलन्सची सेवा नाही, काही नाही, काहीच नाही उपलब्ध, काहीच नव्हतं इथं.
हा.
दहा मिनिटाचा तो, पाच मिनिटाचा तो, कोणी ॲम्ब्युलन्स आली नाही. शेवट दुसऱ्या दुसऱ्या लोकांच्या गाड्यांवरती हॉस्पिटलला पाठवलं. काय हे आपल्या यांना काय म्हणतात, काय म्हणता यांना, पॅसेंजरांना.
पॅसेंजर. हा, तुमचे नाव काय भाऊ?
माझं नाव विशाल साहेबराव देशमुख, मुख कोंडाईबारी.
कुठले?
गजमल मुरलीधर कोकणी, कोंडाईबारी. आज या कोंडाईबारी घाटामध्ये जे ॲक्सिडेंट झालेले त्याच्यात कमी म्हणजे दोन लहान मुले आणि अठ्ठेचाळीस लोक पुरुष आहेत, त्यांच्यातले पंचवीस ते तीस लोक गंभीर जखमी झालेले आहेत आणि त्याच्यात कमीत कमी म्हणजे सहा ते सात पेशंटची तब्येत चिंताजनक आहे. असं या आणि ही वा वार्ता कळाल्यामुळे आमच्या कोंडाईबारी गावातले सर्व लोक, सर्व ग्रामस्थ लोक धावपळ करून त्यांना याच्यातून बाहेर काढून त्यांना रुग्णालयापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे.
काही वेळाने विसरवाडी पोलीस मदत केंद्रातील कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन जखमी प्रवाशांना बसमधून बाहेर काढून रुग्णालयात रवाना करण्यात आलंय. बसचा अपघात झाल्यावर त्याच मार्गाने खासगी वाहनाने भाजपाचे अल्पसंख्याक प्रदेश सदस्य एजाज शेख रवाना होत असताना घटनास्थळी थांबून अपघातग्रस्तांना बसमधून बाहेर काढून एकशे आठ रुग्णवाहिकेला फोन करून घटनास्थळी पाचारण करण्याचं काम केलं. बसमधील अपघातग्रस्तांना बाहेर काढण्याचं काम कोंडाईबारी, चौकी, मोरकरंजा, पानबारातील ग्रामस्थांनी केलंय. आपत्कालीन दरवाजा उघडून गंभीर जखमी प्रवाशांना बसमधून बाहेर काढून एकशे आठ रुग्णवाहिकेत बसून रुग्णालयात उपचारासाठी रवाना केलंय. Bureau report, Navapur Express News, Kondaibari.